उंच असे डोंगर आणि हा हे आहे स्वर्गाचं प्रवेशद्वार. की आता मी महाराष्ट्रातल्या कुठेतरी एका मंदिरामध्ये आहे आणि जे मंदिर खरं मला खूप भावलं आणि खूप भारताची प्रथम चाय का दुकान. अरे वा, बघूया किती वेळ लागतोय आता आपल्याला दर्शनासाठी. हा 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 वा, कसलं गरम पाणी, एवढं थंड पाणी, काय व्ह्यू आहे यार. मित्रांनो डोळ्यात पाणी यायला लागलं. लय बेकार थंडी. जितका प्रवास केला त्यातला सगळ्यात खतरनाक रोड हा बद्रीनाथचा आहे मित्रांनो, खरंच सांगतो तुम्हाला. आणि अशा पद्धतीने आज आपले चार धाम पूर्ण आले. हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहोत बारा ज्योतिर्लिंगाची यात्रा आणि त्यामध्ये करत आहोत चार धाम सुद्धा. आपण चार धाममधला शेवटच्या धाम म्हणजे बद्रीनाथला आपण आलेलो आहोत. सकाळचे वाजले आत्ता साडेचार आणि आम्ही आत्ता चाललो आहे दर्शन घेण्यासाठी. आणि तुम्हाला एक सांगू का, इथं आत्ताशी उजडलं आहे साडेचारला पूर्ण. बघू शकता माझ्या आजूबाजूला पूर्ण डोंगर आणि त्याच्यावरती असलेले पांढरं शुभ्र ढग आणि धुकंसुद्धा आपल्याला पाहायला भेटतंय. आणि सकाळ सकाळ जायचं आहे, पहिलं दर्शन करून यायचं आहे, कारण की दर्शन झालं म्हणजे टेन्शन गेलं. त्यामुळे आम्ही सगळी सकाळ सकाळी आवरलेलं आहे. परंतु या ठिकाणी आत्तापर्यंत जितका प्रवास केला त्यातला सगळ्यात खतरनाक रोड हा बद्रीनाथचा आहे मित्रांनो, खरंच सांगतो तुम्हाला. आणि त्यातल्या त्यात सांगतो, थंडी इतकी आहे इथं, अक्षरशः म्हणतो टेम्परेचर नऊपर्यंत टेम्परेचर आहे. आणि हा सकाळचा व्ह्यू इथला, आत्ताशी गाड्या आणि मस्त दोन डोंगर रांगा आणि सगळ्या बाजूने बघा तुम्ही, सगळीकडे डोंगरच डोंगर. तर आता आपण दर्शनाला चालू आहे. खरं तर दर्शन अजून लवकर घ्यायचं होतं, चार वाजता मंदिर खोलतं आहे, पण जाग नाही आली. आत्ता फायनली आम्ही निघालो आहे सगळी मंदिराकडं. तर मंदिराकडे जाणारा हा आहे इकडला रस्ता. योगेश, थंडी कशी आहे?
अतिशय चांगली, अतिशय चांगली.
अतिशय चांगली, म्हणजे किती म्हणजे चांगलीच आहे ना,
टेम्परेचर मायनसमध्ये पण चांगलं आहे.
चांगले
हा, पण हे जे दिसते ना यामध्ये स्वर्ग आहे,
स्वर्ग आहे हे बघा, स्वर्गासारखं आहे सगळ्या बाजूने.
स्वर्ग आहे.
आत्तापर्यंत जे प्रवासामधली सगळ्यात जास्त थंडी आणि सगळ्यात जास्त रोड रोड लँड लँडस्लाईड जास्त होती या बाजूला.
सगळं थंडी, हा डेंजर. तुम्हाला
तर हा आहे मंदिराचा रस्ता, इकडनं जायचं आपल्याला. अरे बापरे, मित्रांनो डोळ्यात पाणी यायला लागलं, लय बेकार थंडी. आता आपण आलोय फायनली मंदिराकडे, मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. समोर बघता हा नजारा, वा जबरदस्त. आणि हे आहे मंदिर, काय व्ह्यू आहे यार, मस्त एकदम जबर. आता जायचं आपल्याला मंदिराकडं. वा थंडी होते, बहुत थंडी.
तरी पण लोक सकाळ सकाळ लाईनीला आहे, पण लाईन बऱ्यापैकी बरी मोठी असं म्हटलं चालेल. हा एक ब्रिज आहे, या ब्रिजच्या क्रॉस केलं की आपल्याला पलीकडल्या बाजूला मंदिर आहे. वाह, दर्शन रांगेसाठी भली मोठी लाईन दिसते असं वाटतंय, पण पटपटच सुद्धा जाईल. चला पहिलं रांगेला उभे राहू, लवकरात लवकर आपण तिथपर्यंत जाऊ. ते बघा आंघोळीसाठी इथून पूजेचं सामान वगैरे घ्यायचं असेल तर घेऊ शकता. इथं आहे पूजेचे पंडित, तिथं तुम्हाला स्नान करण्यासाठी कपडे वगैरे काढण्यासाठी आहे हे. इथं बघा कपडे काढू शकता तुम्ही. आणि इथून आहे गरम पाण्याचं कुंड, जिथं करू शकताय तुम्ही स्नान. वा, एवढ्या थंडीमध्ये गरम पाणी, सोने पे सुहागा. भरपूर लोक आंघोळ करतात हे गरम पाण्याच्या कुंडात. गर्दी बघू शकताय तुम्ही. हा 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 वा, कसलं गरम पाणी, एवढं थंड पाणी, थंडीमध्ये एवढं गरम पाणी. हे हा. तर मित्रांनो, परत यमुनोत्रीला सुद्धा इतक्या उंचावरती थंड पाणी थंड पाणी असताना गरम पाणी सुद्धा होतं. आणि आता इथं तर बोलायच नको, त्याच्यापेक्षा जास्त गरम पाणी असं वाटतंय. चला सगळेजण स्नान करतात, ते स्नान करून घेऊया आणि दर्शनाला जाऊया. इतकं गरम, इतकं धूर आहे बाबो, गरम पाण्याचं इतकं मोठी वाफ झालेली आहे की कॅमेरा सुद्धा नीट दिसत नाही. चला मी पण पटकन आंघोळ करून घेतो. तर आपण आता लाईनला लागतोय. लाईन बघू शकता, ही लाईन आहे, इकडं जाणारी लाईन आहे. आता आपण पाठीमागं जाणार आहे, तिकडं पाठीमागनं परत लाईन लागणार आहे. गर्दी आहे पण होऊन जाईल दर्शन. किती वेळ लागतो ते नाही माहीत, पण होईल. इथून लाईन आहे. चला ओम. तर मित्रांनो आता लाईनला लागलोय आणि आता वाजल्या साडेपाच. बघूया किती वेळ लागतोय आता आपल्याला दर्शनासाठी. साडेपाच वाजल्यात, पण साडेपाच सारखं नाही आहे, तर भरपूर उजाडल्यासारखं वाटतंय. आणि इथनं सुद्धा तुम्हाला आजूबाजूला डोंगर रांगा पाहायला भेटतात, पाण्याचा प्रवाह बघू शकताय. आणि ही आहे आपली लाईन. बघू आता तर किती वेळ लागतो तुम्हाला दर्शन झाल्यानंतर सांगतो.
तर फायनली मित्रांनो आपलं झाले दर्शन. आपल्याला आपण आलो होतो साडेपाचला आणि आता वाजल्या साडेआठ. हे बघू शकता दर्शन तुम्ही, आणि गर्दी भरपूर आहे, सगळे फोटो काढायला. तर आपण मंदिराच्या बरोबर समोर आहे. तर असं आपले अशा प्रकारे आपलं दर्शन झालं आणि आता आपण निघतोय पुढच्या प्रवासाला. तर हे बघू शकता हे दर्शन. तर हा हे मंदिराचा पुढचा भाग आहे, याच्या आतमध्ये दुसरं मंदिर आहे ज्याच्यामध्ये आपल्याला. तर मित्रांनो आता आपण चाललो आहे गाडीपाशी आणि तिथून आपण जाणार आहे मानला, जिथून ज्या ठिकाणी पाच पांडव स्वर्गामध्ये गेला असं सांगितलं जातं, तिथंच चाललो आहे आपण आता. तो सुद्धा पाहायचा आहे आपल्याला. ते बघा लाईन किती अजून. आता वाजलं साडेआठ, आपल्याला तीन तास लागले, मग साडेपाचला लाईनला लागलो होतो. मित्रांनो आठवण म्हणून हा चार धामचा एक फोटो घेतला आहे. वीस रुपये, तीस रुपये देणे का, पन्नासला तीन आणि वीस रुपयाला एक.
हा बाबा, आपका तीस.
तर एक फोटो घेतला आहे आठवण म्हणून. आणि अशा पद्धतीने आज आपले चार धाम पूर्ण आलेत. चार धाम करताना जो अनुभव आहे ना मित्रांनो, खरंच भारी आहे आणि खरंच एकदम भारी तीर्थक्षेत्र आहे. परंतु चालण्याची तयारी पाहिजे. मानसिक सुख नक्कीच तुम्हाला इथं आल्यानंतर भेटणार, कारण की या हिमालयांच्या पर्वतामध्ये एकदम शांत त्या जागी असं दर्शन तुम्हाला भेटलं म्हणजे आपल्याला भेटतं, हेच सगळ्यात महत्त्वाचं. मलई दूध गरज आहे आता महाराजांना, मलई दूध पितो जरा, एनर्जी गरज आहे.
महाराज, महाराजांना गरज मिठी और अद्रक डाल दो ज्यादा.
हां डालो डालो जरा शक्कर डालो.
हो, हे हे बुडवतात खावा.
जिलेबी
अजून भारी वाटत.
दूध पितोय, दूध जरा चांगलं आहे.
महाराज आता महाराज सगळ्याच वागतात.
तर मित्रांनो फायनली आपण पोचलो आहे भारताचं पहिलं गाव, जे खरं तर पाच पांडवांचं स्वर्गात जाण्याचा रस्ता जो होता त्या गावामध्ये आहे आणि याला भारताचं पहिलं गाव असं म्हटलं जातं. तर हे या ठिकाणी आपण माना या गाव गावाच्या इथं आलो आहोत आणि आता आपल्याला जायचं आहे त्याच ठिकाणी ज्या ठिकाणी खरं तर पाच पांडव सगळं चार धाम करून ज्या ठिकाणावरून स्वर्गामध्ये रवाना झाला किंवा ज्या त्या ठिकाणी स्वर्गामध्ये गेले ते ठिकाण पाहण्यासाठी. चला, आणि इथं बघा ट्रॉफिक वगैरे बघू शकताय, इथं पार्किंग आहे आणि इथून आपल्याला ट्रेक करायचं आहे साधारण एक किलोमीटरपर्यंत. आणि एक किलोमीटर नसतो तो, हां एक किलोमीटरचा ट्रेक करायचा आहे. आणि समोरचा बागचा नजारा बघू शकताय या पर्वत, आणि याच्यामध्येच आपल्याला ते जायचं आहे. तर अनेक लोक बद्रीनाथचं दर्शन घेतल्यानंतर या गावाला व्हिजिट करतात. खरं तर सुंदर अशा डोंगर रांगामध्ये वसलेलं हे गाव आहे आणि या गावाच्या पलीकडं तिबेट आणि नेपाळ अशा दोनांच्या आपल्याला सीमा पाहायला भेटतात. त्यामुळं भारताच्या दृष्टीने हे पहिलं गाव खूप महत्त्वाचं आहे. समोर चाललं आपल्या इथं श्री सरस्वती ज्ञान विज्ञान धाम महर्षी भगवान वेदास गुफा श्री गणेश गुफा असं एक कमान मिळते, ज्याच्यावरती महावीर घंटा कर्ण प्रवेशद्वार असं लिहिलं जातं. आणि इथूनच आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला आजूबाजूला बघा अशी छानशी दुकानं पाहायला भेटतात, जिथं तुम्हाला ट्रेडिशनल कपडे तुम्हाला घेता येईल, जे खरं तर हँडमेड असतात. आणि नंतर तुम्हाला इथलं काहीतरी आल्या आपण आलो या ठिकाणी, त्यामुळे इथली एक एक हे घेऊन जायचं असेल, निशाणी घेऊन जायची असेल तर तुम्ही कपडे वगैरे घेऊन जाऊ शकताय. तर आता तिथं वर चढण्यासाठी पुन्हा एकदा पायऱ्या लागल्या आणि ह्या स्टेप ज्या आहे ह्या कशा आहे अजून तरी माहिती नाही, परंतु आता खाली चढताना वर दिसते ते. अरे हेलिपॅड आलं, हेलिकॉप्टर राईट मारते वरती. भीमपुली, सरस्वती धाम, केशव प्रयाग, गणेश गुफा आणि व्यास गुफा या इकडे आणि बाकी तीन तिकडे आहेत. आपण आता आपण चाललो आहे पहिल्यांदा गणेश गुफा आणि व्यास गुफा पाहिला, तर ती आहे उजव्या बाजूला, म्हणजे तुम्ही ज्या सेंटरवर नाही त्या उजव्या बाजूला जायचं आपल्याला गणेश गुफा आणि व्यास गुफा पाहण्यासाठी. हे सुद्धा डोंगरावरतीचे चालून चालून चार धाम पण केले, चार धाम बरोबर हे सुद्धा करतोय आणि सगळीकडे चालायला लागतंय. हा असं म्हटलं आता, असं मला वाटतंय, म्हटलं आता नाही म्हणणार, मला वाटतंय चार धाम म्हणजे आपला निघतोय घाम. या एक गणेश गुफा आता आतमध्ये, तर या एक गणेश गुफा, गुफेच्या डोंगराच्या आतमध्ये एक पाषाण आहे, पाशाच्या आतमध्ये एक गुफा आहे आणि इथं सुद्धा दर्शनाचं महत्त्व आहे, त्यामुळे अनेक लोक या ठिकाणी येत असतात. मेन मंदिराचं मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला इथनं परिक्रमा करायची आहे या मंदिराला, या गुफेमधनं. हे बघा गुफा, वा. ओम गणेशाय नमः, ओम गणेशाय. अरे बाप रे, अरे
व्यास मुनीने प्रेरणा अरे गणेशजीनी प्रेरणा व्यास मुनी.
तर आपलं आता गणेश गुफेचं दर्शन झालंय आणि चाललोय आता आपण व्यास गुफेकडे. गणेश गुफापासून आपण पाच मिनिटाच्या अंतरावरती वरती आल्यानंतर आपल्याला पाहायला भेटते ती व्यास गुफा. आणि हे भारताचं पहिलं गाव आहे. तसंच अजून विषय सांगू तुम्हाला काय, तर मित्रांनो इथं वरती बघा, भारताची प्रथम चाय का दुकान. अरे वा, काय पाटी, व्यास गुफा. आणि इथून आहे प्रवेश आतमध्ये जायला. तर वरतून आपण गणेश गुफा आणि व्यास गुफा पाहून आल्यानंतर आता आपण आलो आहोत ज्या ठिकाणी खरं तर या जागेला स्वर्गाचं द्वार म्हणलं जातं, ज्या ठिकाणावरनं पाच पांडव हे स्वर्गामध्ये गेले त्या ठिकाणाला आलो आहोत, म्हणजेच या स्वर्गद्वारला. तर जरा मित्रांनो इथं बघा पाच पांडवांच्या मूर्ती तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे आणि हा परिसर बघू शकताय. आणि हे उंच उंच असे डोंगर आणि हा हे आहे स्वर्गाचं प्रवेशद्वार. आणि याच यालाच म्हटलं जातं भारताचं पहिलं गाव. या ठिकाणाला अजून एक महत्त्वाचं स्थान आहे, कारण की या ठिकाणाला या ठिकाणावरनं सरस्वती सरस्वती नदीचा उगम होतो आणि तो इथंच ती गुप्तही होती. ते बघू शकताय तुम्ही इथे. हा जो पाण्याचा प्रवाह हा इथूनच आपल्याला दिसतोय आणि इथून पुढं हा प्रवाह याच्या पुढं कुठंही दिसत नाही. तर अशी ही गुप्त सरस्वती याला असं म्हटलं जातं. तर बघा कसला भारी नजारा आहे आणि असा छान नजारा तुम्ही कुठंच पाहू शकत नाही. तर मित्रांनो आपल्याला पहिल्यांदा येताना आपल्याला हे मंदिर पाहायला भेटतं. हे मंदिर आहे सरस्वती सरस्वती मातेचं, म्हणजे सरस्वती नदीचं म्हणलं ते चालन. आणि त्याच्या पुढं आहे गणपतीची मूर्ती आणि महर्षी व्यास यांची मूर्ती. तर आपण याचं दर्शन घेऊया. तर आपण या मंदिराचं दर्शन घेतलंय आणि या मंदिराचं विशेष सांगू मित्रांनो, हे आहे सरस्वतीचं मंदिर, परंतु याच्यामध्ये जे मूर्ती आहे ना हे सगळे आपल्या महाराष्ट्राने, म्हणजेच विठ्ठल रुक्माई, संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, गणपती, हनुमानजी तसंच दत्त महाराज यांच्या मूर्त्या या मंदिरामध्ये आहे. आणि खरंच खूप सुबक आणि आकर्षक अशा संगमरवरी दगडामध्ये असलेल्या या मूर्त्या खरंच पाहावंसं असं वाटतंय. आणि असं वाटलं एक काळ की आता मी महाराष्ट्रातल्या कुठल्यातरी एका मंदिरामध्ये आहे आणि जे मंदिर खरं मला खूप भावलं आणि खूप मार्बलमध्ये बांधलेलं हे मंदिर आहे. त्या शेजारीच सरस्वतीचं हे उगमस्थान आहे. तर आपण त्या मंदिराचं दर्शन करून आता पुढं चाललोय. मित्रांनो हे आहे स्वर्गाचं प्रवेशद्वार, म्हणजे ज्या ठिकाणावरनं स्वर्गात जाता येतं असं हे प्रवेशद्वार आहे. आणि इथं आहे त्या मूर्त्या.
पाच पांडवांच्या या मूर्त्या त्या स्वर्गाकडे जाताना दाखवलेल्या गेलेल्या आहे आणि ह्याच मूर्त्या हे पाहू शकता, पाच पांडव जे स्वर्गाच्या दिशेने आपलं स्वर्गाच्या दिशेने जात आहे आणि या जागेवरनं ते स्वर्गामध्ये गेले, त्यामुळे याला स्वर्गाचं प्रवेशद्वार असं म्हटलं जातं. याच्यासमोर कुत्रा आहे. तर मित्रांनो, आपलं झालेलं आहे स्वर्गाचं द्वार पाहून, ज्या ठिकाणी पाच पांडवांचं होतं. आणि चला आपण इथून चाललो आता. खरं तर आपलं चारधाम हे पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. बद्रीनाथ आहे शेवट होतं चारधामचं आणि इथून पुढं आपण जाणार आहोत ते कुठं जाणार माहिती आहे तुम्हाला? काशीला, विश्व विश्वेश्वर विश्वेश्वराचं दर्शन घेण्यासाठी. आणि जाता जाता आपण त्याला अयोध्या पण लागणार आहे. तर आमचा प्रयत्न असणार आहे की अयोध्या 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 पण करून जायचं आहे. तर बघू कसं काय नियोजन होतं आहे. परंतु आता इथून पुढचा जो प्रवास आहे हा साधारण साडेसातशे किलोमीटरचा आहे. तर साडेसातशे किलोमीटर आपण तर एका दिवसात जाऊ शकत नाही आहे. त्यामुळं आपण थोडंसं हळूहळू एक एक स्टे घेऊन पुढं जाणार आहे. तर आता ब्लॉग पुढं चालवतो आहे मी, बघू किती वेळ काय काय घडतं आहे गाडीमधलं ते तुम्हाला सगळं मी त्यामध्ये सांगून देतो.